नमस्कार करा की.
नमस्कार, अ, मी फुटाण्या. आमच्या गावचे नाव ह्यालागाड.
आलागाड. आला गाड.
आमच्या गावची महाराष्ट्र केसरी स्पर्धा महिन्यावर येऊन ठेपली आहे. तरी मागच्या वर्षी आपल्या स्पर्धे आपल्या आप आमच्या गावचा महाराष्ट्र केसरी हा प पराभव झाला होता. तर ह्या वर्षी आपल्याला विजय मिळवायचाच आहे. त्यामुळे आपण प्रयत्न करत आहे आणि हा काय माझ्याने जमणार नाही एकट्याने. त्यामुळे म- म- माझा जिवलग मित्र खास वटाण्याला बोलवत आहे. अय वटाण्या, अय वटाण्या.
नमस्कार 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 नमस्कार.
बर, आपल्या गावची स्पर्धा आता महाराष्ट्र केसरी आपल्याला बनवायचंच आहे.
होय, बनवायचं आहे,
हा, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावाच लागणार आहे.
करायचंच आहे,
हा, आपल्या गावचं नाव मोठं झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
होय.
तर ही आपल्याला आपल्या दोघांच्या काय होणार नाही.
नाही नाही होणार नाही.
मग आपण आपल्या जिवलग मित्राला बोलवलं पाहिजे.
होय होय, वारणेचा वाघाला बोलावलं पाहिजे.
वारण्याचा वाघ कुठं आहे?
ए
कोण आहे रे देव?
अरे मला हाक कोणी मारली? हा,
फुटाण्या फुटाण्या.
अरे मला हाक कोणी मारली?
वाटाण्यानं मारली.
कुठला वाटाण्या?
अरे मीच
अरे मेच म्हणजे तुम्हाला गावची नाव माहित आहे का नाही काय?
अलीकडे,
हा, काय अलीकडं?
गावचं नाव अलीकडे.
ह्याला गाड म्हण, ह्याला गाड, अलीकडं नाव ह्याला गाड.
याला गाडी याला गाडी सॉरी.
तुम्हाला कळतंय का पुढं कोण उभा राहिले? वारणीचा वाघ आलाय म्हणल्यावर व्यवस्थितच सांगायचं तुम्ही.
वा
बरं ठीक आहे मित्रांनो, मला कशासाठी तुम्ही इथं बोलवलं?
आता आपल्या गावची महाराष्ट्र केसरी स्पर्धा महिन्यावर येऊन ठेपली आहे.
बर.
त्यामुळे आपल्याला पैलवान आपला गावचा तयार केलाच पाहिजे.
बर.
त्यामुळे आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत.
बर.
त्यामुळे तुला बोलवलं आहे.
बर बर ठीक आहे मित्रांनो, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आपला मागल्या वर्षी पराभव झाला आहे, बरोबर का?
हा, पराभव झाला. होय.
बर, ह्या वर्षी आपला झालाच पाहिजे, मानाची गदा आपण आणलीच पाहिजे.
विजय झालाच पाहिजे. आणलीच पाहिजे.
बर, यासाठी आपल्याही तिघाचं काम नव्ह, बरोबर?
तिघाच काम नाही. बरोबर आहे.
या आपण तिघ कार्यकर्ता झालो, पण आपल्या मेन माणसाला आता बोलवलं पाहिजे.
कार्यकर्ता.
आपण बोलवलं पाहिजे सरपंचाला.
होय होय.
सरपंचाला बोलवलं कुठलंच पान हालत नाही.
होय होय होय.
आता सरपंचाला बोलवून घेऊया. सरपंच, अय सरपंच,
राम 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 राम
झोपेमंदी ज्याला एकाच सपान पडत, जागेपणी झोपेमंदी ज्याला एकाच सपान.
राम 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 राम.
राम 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 राम.
लांब लांब का लांब लांब
अरे अगं आपल्या गावचा सरपंच आहे त्यासनी तुम्ही टाकलाय लागलाय.
लांब लांब करताय का जवळ जवळ करताय?
राम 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 राम.
हा राम राम करा की.
हा
मग ढकलून पाडून आणि काय
ढकलून पाडून जरा पोरं जरा येड्यागत करतील नाही, त्यामुळे तशी करतील ती. ते
गावची काही सुधारणा केली नाही तुम्ही कडे.
गावची सुधारणा तुम्ही आरक्षण पडल्यामुळं येडा सरपंच आम्ही करून बसलो, कशाला सुधारणा होती?
बरोबर आहे की?
हा
बरोबर आहे की?
आणि बरोबर आहे म्हणताय.
काय चुकीचं आहे?
आम्हाला वाटलं कुठं बाहेर तुम्ही काय कुठली तरी विकास कामं आणचीला काय केलं असेल. मी एक होतो मुंबईला.
आणायचे आहे की
हा कवा आणायचे ते रिटायरमेंट आता थोडं चार दोन दिवस राहिला असते
आणायचे आहे ते रिटायरमेंट झाल्यानंतर आणायचे.
आणायचे. हे मग आपलं गाव शंभर टक्के सुधारते.
होय, सुधारते
तुमच्यासारखा सरपंच असल्यावर ना सुधारते.
सुधारते बर.
कुठं असताय तुम्ही सरपंच काय?
आम्ही असतो या ह्याला लंडनला.
हा आपलं गाव ह्याला गाड, तुम्हाला सरपंच केला ह्याला गाडचा, आणि तुम्ही लंडनला काय करताय?
लंडनला. बर, आपली ही जी फॅक्टरी आहे.
कशाची हो?
बिस्किटची.
हा,
बिस्किटची फॅक्टरी आहे.
बिस्किट बिस्किट खायाचं
बिस्किटची फॅक्टरी आहे.
म्हणजे सोन्याची बिस्किटची का खायाच्या बिस्किटची?
खायची खायची सोनी खायची.
खायच्या बिस्किटची आहे. मग गावचा विकास होणारच नाही.
होणार की.
कशाला होतोय तेव्हा लंडनला फॅक्टरी काढून तुम्ही तिकडे बसलाय.
अहो गावावर चांगलं ध्यान आहे माझं.
ध्यान आहे.
तर हो.
बरं, गावात काय काय सुधारणा झाल्या काय आम्हाला बी कळलं पाहिजे. मी जरा मुंबईला असल्यामुळं मला येता आलं नाही, त्यामुळं जरा आता जरा पोरांनी मला निरोप दिल्यामुळं मी आलो.
बर. बर.
गावाचं कसं कसं चाललंय काय काय?
गावात महाराष्ट्र केसरी स्पर्धा काय तर महिन्यावर येऊन ठेपल्या असं माझ्या बी कानावर आलंय.
बर बर,
मग वटाण्याला ना फुटाण्याला जरा काय त्यातली माहिती आहे.
हायवे.
हां,
बर.
त्यामुळं तुम्ही अचानक मला कसं काय बोलवलं?
अहो वाटाण्यानं फुटाण्यानं मला निरोप दिला.
बर.
मग काय असेल ती जास्त संपर्क त्याच नाही माहिती आहे.
बर.
जरा वाटाण्याला बोलवून घेऊया, वाटाण्या सांगेल आपल्याला नक्की काय गोलमळ गावात झाली ती.
बर. बर. सांगल की.
वाटाण्या,
बोल.
ते सरपंच साहेब आलेत आणि त्यासनी तुम्ही काय दोघं येडवाकडं बोल नका.
हा. बर.
तुम्हाला काय चार दोन गोष्टी विचार दिली ती व्यवस्थित तुम्ही दोघं त्यासनी उत्तर द्या.
बर. द्यायचं.
सरपंच साहेब, हो सरपंच साहेब या.
बोला की.
तुम्ही सरपंच,
सरपंच.
गावचे सरपंच.
हा. पैलवान कोण आहे?
देवा थापा.
देवा थापा कुठं आहे जिओ?
सरपंच, हो सरपंच, नाही ह्यांची काही चुकी नाही.
बोला की. काय झालं?
हे ओ वाटाण्या आणि हे फुटाण्या, ही थेट ईडी.
बर. बर.
हे का आपली कसं आहे, इलेक्शनला इलेक्शन जवळ आले की आपलं क्वार्टरसाठी ही असली मागा मागा असते ती, त्यामुळे ह्यासनी काय बोलायचं कळणार नाही.
हां. क्वार्टरसाठी. बर बर. बर.
आलं का लक्षात?
बर.
त्यामुळे आता मीच तुम्हाला समजावून सांगतो.
सांगा की.
त्यांनी चार गोष्टी मला सांगितल्या, त्या काय करायचं आहे काय नाही.
बर.
झालंय कसं सरपंच, दोन हजार चोवीस ला तेवीस ला आपला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत आपला पराभव झालाय, आपल्या गावचा पराभव झालाय, खचून पराभव झालाय.
हां. बर. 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 बर.
मग त्यासाठी आता वटाण्यानं फुटाण्यानं जोरदार तयारी केली आहे. दोन हजार चोवीस ला आपण महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकायची जिंकायची.
बर. जिंकायची. जिंकायची चालतंय की.
मग त्यासाठी आता नुसती जिंकायची म्हणून आपण दोघं लढून चालत नाही, आपल्याला फेकून देतेली.
होय होय, बरोबर आहे की.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आता आपला पहिल्यांदा पैलवान बघितला पाहिजे कुठं आहे, पैलवान बघितला पाहिजे कुठं आहे, काय करतोय, कुठल्या ह्याला आहे तो बघितला पाहिजे.
पैलवान बघितला पाहिजे की. बरोबर आहे की.
आपले ते लाल्याचं पोरग आहे की नाही लाल्याचं आहे का?
लाल्याच पोरग आहे की. हाय हाय.
देवा देवा थापा.
देवा देवा थापा.
हा, देव तिकडं मंगळाव आहे.
बरोबर आहे. मंगळाव.
हा, मंगळाव ती तालीम चालू आहे जोरात.
तालीम चालू आहे मंगळाव.
हा, मंगळाव तालीम चालू आहे, त्या आखाड्याला देऊ.
बर,
हा, निभार पैलवान आहे मोठा.
मोठा आहे काय?
तुम्ही ते लंडनला असल्यामुळे तुम्हाला माहिती नाही अजून.
लय माहिती नाही मला,
हा, ज्यादा ताकदीचा पैलवान आहे देव.
ज्यादा ताकदीच आहे.
हाय हाय, ज्यादा ताकदीचा आहे, त्याला भेटायला गेलं पाहिजे आपल्याला सगळ्यांनी, त्याशिवाय मेळ लागणार नाही.
बर, त्याला भेटायला गेलं पाहिजे आपल्याला, त्याशिवाय मेळ लागत नाही.
आपला पैलवान केवढा आहे, काय करतोय, स्पर्धा जिंकल का नाही, याचा आधी आपण अनुभव घेतला पाहिजे घेतला पाहिजे.
काय करतोय बघाय पाहिजे काय? होय, अनुभव घेतला पाहिजे. होय,
यासाठी आपण आता लंडनला गेलं पाहिजे. लंडनला नाही, तुमच्या बिस्किट फॅक्टरीवर नाही, मंगळाव गेलं पाहिजे.
जायला पाहिजे. होय, मंगळाव मंगळाव
आता मंगळाव जायची तयारी आपल्याला केली पाहिजे.
केली पाहिजे.
आता जायचं कशाने ह्यो प्रश्न पडलाय निभार.
जायला काय करूया?
काय करूया आता जायला? मी म्हणतोय आपले गाडी बिडी एम टी घेतलेली बरं.
एमटीच घेऊया, त्याला त्याला कमी लागते, एमटीच घेऊया आणि दोन मिनिटात पोचतंय.
हा, त्यावरूनच गेलं पाहिजे. त्याला कमी लागते, दोन मिनिटात पोचते पोचते. एम टी घेतली पाहिजे.
एमटी घेऊया.
बरं ते झालं सरपंच साहेब, वाटाण्या आणि फुटाणे काय करते गावात काय नाही, आता मी जरा त्यांची चौकशी करून घेतो.
हां हां, घ्या की.
कसं झालं जास्त वेळ जरा ते मी बी गावावर नसल्यामुळे तुम्ही बी गावावर नाही, ह्यांनी गावाची काय वाट लावल्या काय ते आपण बघूया.
बर,
ही बी काय करते आता काय बघूया बघूया.
बघाय पाहिजे की.
फुटाण्या, ए वाटाण्या फुटाण्या, ए फुटाण्या,
अय बोला की
बोल की.
अरे बोल की मी वारणीचा वाघ आहे, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा,
बोला की बोला की बोला की.
तुम्हाला माहिती आहे का?
काय?
असं आडवं तिडवं बोलत जाऊ नका.
बर, बोला की.
बर वाटाण्या, तू काय करतोयस गावावर काय नाही, काय सांगितलं नाही, माहिती दिली नाहीस, तुझी काय भानगड काय ती तर सांग.
हा, हे आपला लय मोठा बिझनेस आहे.
कशा झालं?
अं, तुम्हाला अजून माहित नाही.
हा, मला नाही माहिती.
अं, कोणालाच माहित नाही.
निबार निबार जास्त काय भानगड आहे तुमची?
माहित आहे का गावाला कोणतल्या?
हे गावाला तर मीच गावावर नाही तर गावाला काय माहित आहे, जाळायच की सगळ्या गावात
अं, जाळ म्हणजे जाळ आणि दूर संघ असते आपला.
असते काय? बरं काय बिझनेस आहे बाळा तुझा?
अं, आपलं ते राईस मिलची फॅक्टरी आहे.
तांदळाची?
हा, तांदूळ तांदूळ.
हा,
हा, आहे का माहीत?
तांदूळ तांदूळ लांबडा इंद्रायणी तांदूळ फॅक्टरी आहे.
माहीत आहे का? हा, इंद्रायणी. हा, फॅक्टरी आपली.
बरं कुठं आहे काय काय भानगड काय आहे नक्की?
ती आपली हे, म, वेगळ्या ग्रहावर आहे.
ग्रहावर?
हा, ग्रहावर
घर घराव का ग्रहाव?
ग्रहावर
ग्रहावर
घर घर.
ग्रह ग्रह.
हा, ग्रह.
अरे ग्रह म्हणा, मी मुंबईत राहिलो, मला सगळं माहिती आहे. ग्रह बर कसे काय भानगड मग याला लागणारा माल कुठं आणतोयस तू?
हा, ग्रह. ती आता आजूबाजूला लग्न होते ती नाही?
लग्न
हा, लग्न. लग्नात काय टाकते ती?
अक्षता तांदूळ.
हा, तांदूळ.
बर हा
ती लगीन झालं की सगळी जिकडे तिकडे झाली ते आपण हळू चिटकायचं तिथे.
हा बर
हा, भरायचं ठिक्याचं न्यायचं.
हा लगा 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 लगा.
हा हा,
आणि ती पुढे येऊन काय करायचं पुन्हा?
ती मिक्स धुवून बिन चकोट करायचं,
लगा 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 लय तुझा उजेड आहे लगा जोरात.
पांढरं शिपत करायचंय.
अरा रा रा रा. तरी म्हटलं तुझी कापड काय पांढरी शिपत आहे, ते गोगल काय लगा निबाराची स्टील छापली असतो.
ग्रहाचा मा- माल आहे ह्यो.
हा लगा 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 नाही जोरात काम आहे. बरं असू दे.
मेड इन ग्रह.
हा
हा, नाद कराय ना आपला.
बर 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 नाही तुझी चांगली गोष्ट आहे, करतोयस ते गावासाठी चांगलं करतोयस, चालतंय ठीक आहे.
हा. होय होय होय.
फुटाण्या अय वाटाण्या इकडे इकडे या जायला.
बोल की.
वाटाण्या अरे तुझी काय भानगड आहे, तू काय करतोयस?
बोला. माझी लय मोठे बिझनेस, लय मोठा बिझनेस.
हा अरे तुझा बिझनेस आहे, त्याचा बिझनेस आहे ना, आम्ही मग काय करतोय नेमकं?
आसपास गावाला अंत अंत लागायचा नाही.
हा लगा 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 मार्केटला नाव बिव असेल नाही बार तुझं?
हा, एक नंबर.
कुठल्या मार्केटला नाव आहे?
सांगली, मिरज,
हा इथं इथं सांगली मार्केट.
ही इथं हे इथं पडेल.
बर काय करतोय? बर काय करतोय नेमका तू?
लय मोठा बिझनेस आहे.
आणि नेमका सांगशील तर का नाही?
हे गावच्या मशानभूमी आहेत का नाही आसपास,
आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या मशानभूम्या सगळ्या वट प्रत्येक निदान प्रत्येक गावात दोन तीन तर आहे त्या मळ्या गावात सगळ्या जिल्ह्यावल्या मशानभूम्या.
आप आपल्या जिल्ह्यातल्या मशानभूमी. वट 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 जिल्ह्या जिल्ह्यावर लय मशानभूमी.
मग माणसं काय भानगड काय
फळ,
कसली फळ?
फळाचा बिझनेस लय मोठा बिझनेस, ये इन्कम लय त्याला.
लगा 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 नाही कळलं मला लगी एका शब्दातच तुमच्या कळतंय मला. म्हणजे ती आपलं कार्य फिर्य असते ती मट्टीला आणते त्याच्यावर ती फळं बिस्किट ही गोळा करायची,
हा, ती वॉश करून
मार्केटला लावायची.
मार्केटला लावायची.
लगा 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 निभारच दोघाचा तुमच्या लागा उजेडायला लागा लगा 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 लगा.
जिल्ह्यावर एक नंबर आहे बिझनेस,
जिल्ह्यावर तुझं नाव एक नंबर, मार्केटला तरी नाव असणारच आहे निभार.
एक नंबर, एक नंबरला नाव, वाटाण्याचं नाव.
वाटाण्याचं नाव मार्केटला.
होय,
बरं ठीक आहे, आपली चेष्टा मस्करी झाली झाली.
झाली.
बर अरे पण तुम्ही दोघं वाटाण्या आणि फुटाण्या, तुम्ही मला काय विचारलं मी मुंबईत काय करतोय ही? हा
तर वारण्याचा वाघ म्हणल्यावर विचारलंच पाहिजे, विचारलंच पाहिजे.
हा विचारलं तर पाहिजेच, विचाराय काय अडचण नाही.
वाघ तुम्ही काय करता मुंबईत?
कुठं?
मुंबईत
मुंबईत. मुंबईत मुंबईत मी काय करतोय?
हा
बर माझा कसं झालंय, माझं नाव सगळ्या जगात झालंय, पूर्ण जगात असते आपलं नाव.
तुम असते. हा.
वारण्याचा वाघ म्हटले.